आणि चाललेत मतं मागायला. या सावंतवाडीतून मला 31,000 मतं लोकसभेला पडली. आमच्या दीपक भाई ना कमीत कमी तिथे 40-50 हजार मतं मिळाली. अहो, टाळ्या मागे नाही वाजत, आवाज जात नाही का माझा? Very good, very good. हां, अजिबात मदत द्यायची नाही. कार्यकर्त्यांना सांगेन, युती युती, आपली जी युती आहे महायुती, त्याच्या भाजप, शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवार यांचे राष्ट्रवादी घड्याळ, हे तिघांची युती आहे. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक निर्धार करा. निर्धार शब्द फार महत्वाचा आहे. एक निश्चय करा, निर्धार करा. समोरच्या दोन्ही उमेदवार महिला आहेत त्या सोडून दोन्ही उमेदवार यांचं डिपॉझिट जायला पाहिजे, धडा शिकले पाहिजे. जनतेला फसवून लोकप्रतिनिधी नाही होत आहेत. सावंतवाडीच्या लोकांनी हा असा धडा शिकवला, परत एकदा डमी उमेदवार सावंतवाडीत नाही उभे राहणार, नाही राहणार. कोणी काही बोलतात, काही रात्री आम्ही प्रचार दिवसा करतो, पोलीस म्हणतात 10 वाजेपर्यंत करा. आता काल रात्री मला फोन आला मळगावमधून, 11-12 वाजता गाड्या आल्या आहेत आणि लोकांच्या घरी जात आहेत आणि म्हणतात आम्ही पैसे देतो. एक म्हणतो 2 देतो, दुसरा म्हणतो 2.5 देतो. अरे काय, ही लोकशाही आहे, भारतीय संविधान आमचं, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, हे संविधानाने ह्या देश स्वातंत्र्याच्या नंतर आर्थिक सबळ व्हावा, इथली जनता सुखी समाधानी आनंदी व्हावी, अशा धर्तीसाठी त्यांनी अशी घटना तयार केली हो भारतीय संविधान. हे अशा लोकांना आणायला नाही पैसे वाटायला. मी बघतो फिरून, मला कधी गाडी बिडी दिसते काय, माझ्या रूटला गाडी कधी दोघांच्या येत नाही हो. बघू तरी कसे उमेदवार आहेत ते, लोकांना फसवणारे, चिटिंग करणारे, कोणाला सोडलं नाही. या निवडणुकीनंतर काय आंदोलन होती, गोव्यावरून बराचसा माल येतो ना, ते कोण आणतं, कोण सप्लाय करतं, कॉलेजच्या बाहेर विद्यार्थ्यांना कोण देतं, संसार आमच्या लोकांनी उद्ध्वस्त कोण करतं ना. मी लवकरच ही निवडणूक संपली माझं आंदोलन असेल, मी पोलिसांना दाखवेन. बांधवून हे आम्ही कधी केलं नाही. इथल्या हॉटेलमध्ये रात्रीचा हॉटेल मी बंद केली. ब्राऊन शुगर वगैरे कोणी विकत असेल मी दयामया नाही केली. मला पैसा नको आहे, लोकांचं मला जीवन पाहिजे. ही ती तरुण पिढी कर्तृत्ववान.
पण योग्य ठिकाणी द्या, समाधान वाटेल, आभार मानू, ऋण व्यक्त करू. ती वेळ आमच्यावर आणा. आज जमलेल्या सगळ्यांना, तुम्ही, तुमचे शेजारी पाजारी, मित्र मंडळी सगळ्यांना सांगा, आमचे दीपक केसरकर माणूस चांगला आहे, माणूस चांगला आहे, माणुसकी आहे, नेहमी लोक उपयोगी पडतो. कधी गेला तर सावंतवाडीला भेटतो, नाही म्हणत नाही. आणि म्हणून अशा व्यक्तीला निशाणी आहे धनुष्यबाण. हा धनुष्यबाण कोणाला घायाळ करणारा नाहीये, तर लोकांना न्याय देणारा आहे. आणि म्हणून तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी सकाळी उठा, मतदान केंद्रावर जा आणि धनुष्यबाण निशाणीच्या बाजूला जे बटन आहे ते प्रेमाने दाबा आणि आमच्या दीपकजींना आशीर्वाद द्या. एवढंच बोलतो. आपण बरेच जण शांत चित्ताने माझं भाषण ऐकलं म्हणून.